वल्ली कवर पण वरपा साधारण साडी दागिना आ, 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 आ.
नेसलीस काय? आणि दागिना ग? तुला काय झालं गाढवावाणी वरडायला?
काय सांगायचं पुरो, रात्री नवऱ्याने घातला होता पण लगेच काढून घेतला ग दागिना.
काय? अगं दागिन्याचं नाव घे ना मग.
तुम्हाला माहित नाही माझा नवरा दारुडे, त्याला दारूची तलब झाली का तो काय करतो, दागिना काढतो घाण ठेवतो, पैसे आले का दागिना काढून घेतो.
हा. काय करतो? गहाण ठेवतो. हा.
आता मला खरं सांगा पुर्यो, नवरा आहे म्हणल्यावर घाललं मी त्याच्या मनावर, काढलं मी त्याच्या मनावर दागिना.
काय ग? काय झाली तयारी?
झाली.
ते पुरी नाव
पुरो झाली तयारी, चला निजा निघा.
निघा.
मग लय काम ना बाई, सकाळ सकाळ उठले आणि गाडीत बसले.
काय ग? काय?
बाई तुला आता सांगितलं ना, तो मला तुला काय सांगायचं, माझ्या पाठीमागला राड आहे बाई.
कशाचा ग?
2-4 म्हशी, 2-4 बैल, 2-4 नवरे, एक पोरग.
दोन चार नवरे एकदम?
नाही नाही, एक पोरगा तो या 2-4 पोर एक नवरा.
मग मग काय झालं?
पाट पाट उठणार म्हणलं पुरी माझ्या नावाला वाटत बसतात.
उठणार. हा.
गडबडीत उठले, चरवी घेतले, गेले म्हशी धार काढायला.
उठली. हा.
धार काढते धार काढते कुठं म्हैस होती ती.
का ग?
म्हणा नवरे आता 80,000 रुपयाची म्हैस आणून दिली, ही म्हैस दूध का द्यायना?
म्हैस आणली. का बरं द्याईना?
बाई मोबाईलची बॅटरी नेऊन पाहते, म्हैस राहिली बाजूला, मी रेड्या खाली धार काढायला बसले ना.
हा. मग तुला म्हशीचा रेड्याचा फरक समजला नाही का?
बाई मी तोच विचार केला, म्हणलं माझ्या म्हशीला 4 सड्या हा एक कोणी कोण लागतोय.
काय ग?
झाली तयारी, मी माल विचारते.
झाली ना.
चला नंबर 1 काय घेतलं, काय घेतो, घेतलं पाहिजे.
काय म्हटले ग बाई? मी माल काहीतरी घेतला बाई, असं तुझ्या डोक्यात आहे.
हाय ताई सांग काय,
ऐक तर मग मी माल घेते साधा सरळ सोपा एकदम सुटसुटीत.
साधा घे, सरळ घे, सुटसुटीत काय घेऊ नको.
घेतला. घेतला. का बरं ग बाई?
बाई मागच्या टाइमला सुटसुटीत घ्यायला गेले, 9 महिने 9 मध्ये होतो कुटकुटीत होते.
गेली. अगं यारे तुझा नियम चुकला मग.
काय झालं, काय काय घेतलं, हाय का पक्का, नेसती काय, दागिना लाई थांब.
अशी भानगड झाली. मी माल घेते चक्का. अगं म्हणून तर घेतलाय ना. एकदम साधी साधी एक दाणी घातली.
चला नंबर 2 काय घेतलं, हा काय म्हटली, आणि गेल्या वर्षी तू आटली होती ना, काय
काय ग? मी घेते आज माझं दूध. माझं दूध. अय अगं माझं दूध म्हणजे माझ्या घरच्या गाई म्हशीचं दूध.
घरच्या काय म्हशीचं वय. बाई मी तेच म्हणले, गेल्या वर्षी आटली आणि यंदा कधी का फुटली. बरं नेसती काय, काय कुठं उसात, तू म्हणली मला घेऊन चला.
नेसले ना. मला घेऊन चला. कशाला? अगं माझ्या साडीचं नाव आहे बाई.
दागिना झाली तयारी.
मोहनमाळ घातली. झाली. ए थेरडे, सगळ्या पुरीला विचारलं तू घेती काय नेसती काय, तुझं काय सांगते का नाही?
आता माझं कशाला काढीत बसता, मला चलाव, मी माल घेते आज रांजून भरून कडी.
तुला हात नाहीत का? काहीतरी माल घे.
मग का ग,
कडी काय येईल झाली का तू? अगं यावर पुरीने चांगले चांगले माल घेतले, त्यांच्या चांगल्या मालाला सोडून तुझ्या आंबट कडीला कोण ग गिऱ्हाईक?
होय आगालाय नाही तर ना पोरांची उडी.
कस काय
एकदा की कडीचा माल बाजारात नेऊन मांडला, आवाज का दिला, क्या रे कडी, उठलेच कडी.
मांडला, दिला, घ्या रे कडी.
कडी खायला 10 रुपयाला फुरका बिगर जाता वल्ली कवर पण वरपा साधारण साडी दागिना.
नेसलीस काय? आणि दागिना ग?
आ, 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 आ.
तुला काय झालं गाढवावाणी वरडायला?
काय सांगायचं पुरो रात्री नवऱ्याने घातला होता पण लगेच काढून घेतला का दागिना.
काय मग दागिन्याचं नाव घे ना मग.
तुम्हाला माहित नाही माझा नवरा दारुडे, त्याला दारूची तलब झाली का तो काय करतो, दागिना काढतो घाण ठेवतो, पैसे आले का दागिना काढून घेतो.
हा. काय करतो? दान ठेवतो. हा.
आता मला खरं सांगा पुर्यो, नवरा आहे म्हणल्यावर घाललं मी त्याच्या मनावर, काढलं मी त्याच्या मनावर दागिना.
काय ग? काय झाली तयारी?
झाली पुर्यो, झाली तयारी, चला निजा निघा.
ते पुरी नाव निघा. जात होती यमुने कडनी, तिकुनी आला कृष्ण दडोनी. जात होती यमुना दडोनी.
माझ्या पदराला कृष्ण ग भर रस्त्याला.
तरी माझ्या पदराला, तरी माझ्या पदराला कृष्ण ग भर रस्त्याला, तरी माझ्या पदराला कृष्ण ग भर रस्त्याला.
बळे होऊन
तरी माझ्या पदराला कृष्ण ग भर रस्त्याला, तरी माझ्या पदराला कृष्ण ग भर रस्त्याला.
गेली गवळणीला, गेली गवळणीला राणी ग भर रस्त्याला, गेली नगीन गवळणीला राणी ग भर रस्त्याला.
तरी माझ्या पदराला, तरी माझ्या पदराला कृष्ण ग भर रस्त्याला, तरी माझ्या पदराला कृष्ण ग भर रस्त्याला.
कवी उमा म्हणतो हरी अडवितो तया पोरी, कवी उमा म्हणतो हरी. मुरलीवाला कृष्ण ग भर रस्त्याला, देतो त्रास मुरलीवाला कृष्ण ग भर रस्त्याला.